दादा, राजूमामा भोळे असतील, जयश्रीताई, अश्विन भाऊ या मतदारसंघात एकूण एक मातंबार मंडळी आमदारकीसाठी इच्छुक आहेत, तर तुम्ही यांच्या आव्हानांना कसं सामोरे जाल?
नाही, खरं म्हणायला गेलं तर हे आमचं एकमेकांच्या विरुद्ध काही वैयक्तिक आव्हान वगैरे काही नाही. ही आमची एक वैचारिक लढाई आहे, एक विचारांची लढाई आम्ही लढतोय, त्यामुळे आव्हान वगैरे नाही म्हणता येणार. आणि हे जे तुम्ही नावं घेतले, मग ते आदरणीय राजूमामा असतील, आदरणीय जयश्रीताई असतील, आदरणीय अश्विन भाऊ असेल किंवा इतर कोणीही मंडळी असेल, ही सगळी माझ्यापेक्षा वयाने, माझ्यापेक्षा कर्तृत्वाने, माझ्यापेक्षा नेतृत्वाने, सगळ्या गोष्टींनी माझ्यापेक्षा मोठी आहे. आणि त्यांच्या विरोधात किंवा त्यांना आव्हान देणं इतका मी काही मोठा झालेलो नाही. आणि हिंदू संस्कृतीप्रमाणे आपल्यापेक्षा कोणत्याही वयस्कर माणसाला, मग ते कर्तृत्वाने असू द्या किंवा कोणत्याही आपल्यापेक्षा जो वयस्कर आहे त्याला आव्हान देणे इतकं आपण हिंदू संस्कृतीप्रमाणे लहानांना ते योग्य वाटत नाही आणि आपली संस्कृती आपल्याला ते मुभा पण देत नाही. त्यामुळे आमची ही विचारांची लढाई आहे, आम्ही ते विचारांनी लढू. आणि येणाऱ्या विधानसभेला आम्ही प्रत्येकजण ज्याचे त्याचे मुद्दे घेऊन जनतेसमोर जाऊ आणि शेवटी ही जनता जनार्दन म्हटली जाते. जो निर्णय घेईल तो आम्हा सगळ्यांना मान्य असेल, त्यात दुसरं काही विशेष नाही.